नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत गव्हाबद्दल बघणार आहोत आपण. आणि आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या आपला गहू आहे नर्मदा सागर आणि या गव्हाला आजच्या डेटमध्ये 9 जानेवारी 2026मध्ये पूर्ण 50 दिवसाचा कालावधी पूर्ण होत आहे. तुम्हाला गहू कसा दिसत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण याची पेरणी 21 नोव्हेंबरला केलेली आहे आणि एकरी गहू टाकलेला आहे आपण 55 किलो आणि एकरी 1.5 बॅग खत दिलेला आहे बाजाराबत्ती सोडा आणि पूर्ण ह्या 8 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की जास्तीत जास्त गव्हाचे उत्पादन जर घ्यायचे असेल तर पाणी व्यवस्थापन कसे. तर बघा, कोणता जो कालावधी आहे आपल्या गव्हाला पाण्याचा ताण पडलेला नाही पाहिजे या कालावधीमध्ये. तर आपल्या शेतकरी मित्र जर आपल्या चॅनल जर नवीन असेल, सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. ह्या आपला गहू आहे नर्मदा सागर. बघा, याला आजच्या डेटमध्ये झालेले आहे 50 दिवसाचा कालावधी. जेव्हा मी पेरणी केली 21 नोव्हेंबरला तेव्हा पहिलं पाणी दिलं आपण तुषार सिंचनने. बघा, हे आपण तुषार सिंचन लावलेलंच आहे. हे शिप व्हायची आहे आपली, आता चौथा फेर चालू आहे आपला. तर आपण पहिलं पाणी दिलं आपण 22-23 तारखेपासून पहिलं पाणी सुरुवात झाली आणि 18 दिवसाची गॅप दिली पहिलं पाणी दिल्यानंतर, कारण की गहू आपला निघून राहिलेला होता. जसजसा शिपा गेल्या आपल्या तसतसा गहू निघाला आणि 18 जिथं पहिली शिप लावलेली होती आपण तिथे 18 दिवसांनी पाणी दिलेलं आहे आपण. तिथे 18 दिवसांनी 18 दिवस पूर्ण होऊ दिले का, कारण की याला 18 ते 20 दिवसापासून मुकुटमुळा सुटतात. तर तडण पाहिजे, कारण की पहिलं जेव्हा आपण पाणी देतो, जेव्हा रब्बी खरीप हंगाम संपतो आणि रब्बी हंगाम चालू होतो, तेव्हा जमिनीमध्ये ओल राहते. तर ओल भरपूर होती, तर म्हणून आपण 4-4 तासाचं पाणी दिलं आणि गहू चांगल्या पद्धतशीररित्या निघून आला. तर 18 ते 20 दिवसाचा कालावधी जो असतो ना, पेरणीपासून 18 ते 20 दिवसानंतर या गव्हाला मुकुटमुळ्या सुटतात. हा जो गहू आहे ह्या गव्हाला मुकुटमुळ्या सुटतात आणि नंतर 30 ते 35 दिवसाचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये पाण्याचा ताण नको. 30 ते 35 दिवस, कारण की जास्तीत जास्त फुटवे सुटतात, फुटवे करतो गहू. मुकुटमुळ्याची वाढ होते, वाढ होतच राहते आणि फुटवे करतात. या कालावधीमध्ये ताण नको. नंतर कांडी धरण्याची जे काही उशिरा अवस्था असते ना, ते 45 ते 50 दिवसाची. जसा आता माझा गहू 50 दिवसाचा आहे, कोणता गहू कांडीवर आलेला आहे, कोणता गहू अजून कांडीवर यायचा आहे, पालीवर आहे सध्यास. तर या एक कालावधीमध्ये गव्हाला पाण्याचा ताण नको, ओलावा असणे फार गरजेचे आहे.
आता आपला गहू 50 दिवसाचा झालेला आहे. आता इथून 60 ते 65 दिवसाच्या अंतराने, इथून 15 दिवसांनी गहू आपला उंबईवर दिसणार आणि फुलोरावरही दिसणार. शेतकरी मित्रांनो, काही कुंबया निसवणार, काही कुंबया फुलावर दिसणार. तिथे मागे पुढे आपला गहू होऊ शकतो. गहू निसवायलाही जमिनीमध्ये तडण पाहिजे, पण पाण्याचा ताण नको. गव्हाच्या जमिनीमध्ये ओलावा असणे फार गरजेचे आहे. तर याची फुलोरा अवस्था कालावधी कोणता असतो? 65 ते 70. तर आता आपला गहू 50 दिवसाचा कालावधी झालेला आहे. तर जेव्हा 60-65 दिवस होईल, उमयाच उमया दिसणार आणि 65 ते 70 ते 75 दिवसाचा कालावधी राहतो तो गव्हाचा फुलोरा अवस्था राहते. फुलोरा अवस्था. तर या जो कालावधी राहतो 65-70 या कालावधीमध्ये, त्याच्या अगोदर जमिनीमध्ये भरपूर ओल असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपला तुषार सिंचनचा गहू आहे, फुलोरा याच्या अगोदरच आपण पाणी द्यावे. फुलोरा याच्या अगोदर म्हणजे 60 दिवसापर्यंत आपली जमिनीमध्ये खूप ओल असली पाहिजे. जसं तुमचा आता गहू निसवायला सुरुवात होतो, उंबया उंबया दिसतात, गव्हाची हाईट थोडीशी टोंगयाच्या वर राहते आणि तिथून 65 दिवसाचा गहू झाला, 65-70 तर फुलोरच फुलोर राहते. काही कुंबयाला लेट फुल येतात, काही कुंबयाला लवकर येतात, मागं पुढे थोडासा निसवतो. जरी एकच प्लॉट असला तरी, संगोपन सारखी असले तरी मागे पुढे थोडासा निसवतो. आणि तिकडे 70 ते 75 दिवसामध्ये पूर्ण फुल फुलावर राहतो गहू. आणि जेव्हा तुम्ही फुलोरच्या अगोदर जर भरपूर पाणी असले आपल्या गव्हाला, तर नंतर अवस्था येते 80 ते 85 दिवसाची. तर हे अवस्था राहते दुधाळ अवस्था राहते शेतकरी मित्रांनो, दाण्याची दुधाळ अवस्था. दाण्याची दाणे भरतात, जीव पडतात, दाण्याची दुधाळ अवस्था राहते. आणि दुधाळ अवस्था असली की तुम्ही या पिरियडमध्ये तुम्ही तुषार सिंचनचं पाणी आपल्या जमिनीनुसार 4 तासाचं 5 तासाचं देऊ शकता. आणि जसं तुमचा गहू 50, 45, 50 दिवसाचा कालावधी राहतो ना, या अवस्थामध्ये जसं माझ्या आता या 50 दिवसाचा कालावधी आहे, तर माझं पाणी आता सध्या 8-8 तासाचं पाणी चालू आहे. एका ठिकाणी एक शिप. तर पाणी भरपूर देत आहे, कारण की समोर गहू निसवणार आहे, फुलावर येणार आहे, तर ओल कमी नाही पडली पाहिजे. कारण की जेव्हा आपण गहू निसवतो, जेव्हा गहू मोठा होतो, वाढतो, तेव्हा जर तुषारचं पाणी दिलं आपण तर गहू पाण्याच्या वजनाने गहू खाली पडू शकतो, हवा पण राहते, टेम्परेचरही वाढते समोर. तर आताच ओलावा असणे फार गरजेचे, कारण की आता जर ओलावा असला, ह्या ओलावा शेवटपर्यंत टिकतो, शेवटपर्यंत टिकतो. नंतर आपल्याला दुधाच्या जेव्हा दुधाळ अवस्था राहते गव्हाची, तेव्हा 3-4 घंटेचंही पाणी दिलं तरी आपला गहू भरून येतो, कारण की गव्हातही ताकद राहते.
आणि दुधाळ अवस्था झाली नंतर येते दाण्याची चिकाची अवस्था, म्हणजे 95 ते 100 दिवसाची चिक राहते त्याच्यात. आणि 100 दिवसाचा गहू झाला, पूर्ण गहू भरटतो आणि नंतर तिकडे 10 दिवसांनी 110 ते 115 दिवसांनी गहू सोंगायला येतो शेतकरी मित्रांनो. अशी गव्हाची अवस्था आहे. या अवस्थानुसार जर आपण गव्हाच्या पिकाला पाणी दिले तर नक्कीच आपल्याला भरघोस उत्पादन होईल.
गव्हाचे
एकरी उत्पादन 20 ते 25 क्विंटल होते शेतकरी मित्रांनो. असं जर व्यवस्थापन केलं तर आपल्या जमिनीनुसार, आपल्या व्यवस्थापनानुसार चांगलं उत्पादन होते. तुम्ही तुषार सिंचनवरही इथलं उत्पादन घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि जे शेतकरी मित्र पट पाणी देतात ते पाणी जास्तच होते शेतकरी मित्रांनो, पट पाणी, कारण की तुषार सिंचन हे पाणी आपण माफक दरात देऊ शकतो, मोजून देऊ शकतो जिथलं पाहिजे तिथलं, पण पट पाणी मोजून देऊ शकत नाही. तर पट पाणी देतानाही जमीन उलू नका देऊ. जर जमीन उलली पट पाण्याने तर गहू पडतो. आणि आपण ज्या शेतकरी मित्रांनी तुषार सिंचनच गहू आहे तर फुलावरच्या याच्या अगोदर आपण पाणी जिथलं पाणी देता येईल तिथलं पाणी द्या तुषार सिंचन, 5 तासाचं 6 तास आपल्या जमिनीनुसार असं व्यवस्थापन करा शेतकरी मित्रांनो. तर असं जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला एकरी 20 ते 25 क्विंटलचं उत्पादन होईल. आणि निसर्गाचं वातावरणही पाहिजे. जर आपल्या गव्हामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आला तर दुसरं पाणी दिल्यानंतर आपण लगेच बुरशीनाशकाची फवारणी करावी. दुसऱ्या पाण्यातच आपण जसं आपण 18 दिवसांनी पाणी देऊ आपण, तर त्या दुसऱ्या पाण्यातच युरिया फेकून द्यावा आणि तण nashk मारावं. आणि चौथ्या फेरातही आपण जेव्हा आपण चौथा फेर देतो पाण्याचा तर त्या फेरामध्ये आपण मिश्र खत, जसं 50 दिवसाचा कालावधी आहे, मिश्र खत आपल्याला देता येते. जसं 10-26-26 एक बॅग युरिया आणि मिश्र खत एकरी 28-25 किलो द्यावं. असं नियोजन जर केलंस तर नक्की आपल्याला उत्पादन होईल शेतकरी मित्रांनो, एकरी 20 ते 25 क्विंटल. असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.